चप्पल खाली ठेवा ही वस्तू शत्रु दिवस रात्र तडपेल. शत्रु टोटक नाश. शत्रु विनाकारण त्रास देत असल्यास, प्रत्येक कामात अडथळा देत असल्यास, शत्रूने जगणे नकोसे केले असेल, शत्रूच्या विचारामुळे जीवन नकोसे झाले असेल तर हा उपाय अवश्य करा. समोरची व्यक्ती ज्या शक्तीच्या जोरावर तुम्हाला त्रास देत आहे ती शक्ती त्यापासून हिरावली जाईल. केवळ एका दिवसाचा या उपायामुळे, या टोटक्यामुळे परिणाम दाखवू लागेल. ज्या व्यक्तीवर हा टोटका कराल त्यास नरक यातना भोगाव्या लागतील. रात्र दिवस त्याच्या मागे अडचणी उभ्या राहतील. या अडचणीमध्ये असा काही गुंतला जातो, तुम्हाला त्रास देणंही सोडा, तुमचा विचारसुद्धा तो करणार नाही. तुमचे वाईट करू इच्छितणाऱ्यांनाच कृपा करून हा टोटका वापरावा. कोणत्याही गरीब माणसाला, निष्पाप माणसाला या टोटक्यामुळे त्रास देऊ नका, अन्यथा हा टोटका आपल्यावरच उलटल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री बाळगा. अत्यंत ताकदवर शक्तिवान हा टोटका करण्यासाठी कोणत्याही मांत्रिकाची, मंत्रतंत्राची गरज नाही. तंत्रविद्येतील फक्त दोन शब्द आपण बोलायचे आहेत आणि आपल्या चप्पलच्या, सँडलच्या वापरातील पायतानाच्या, कोणत्याही पादत्राणाच्या ठिकाणी हे वापरून हा टोटका करायचा आहे. मित्रांनो, हा टोटका कसा केला जातो, शत्रूपासून मुक्ती कशी मिळवली जाते हे आपण जाणून घेणार आहोत. हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. यासाठी कोणत्याही प्रकारचे नियम व अटीचे पालन करावे लागत नाही.
आठवड्यातील कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी, अगदी रात्री मध्यरात्री केला तरी चालेल, पहाटे दुपारी उन्हात केला तरी चालेल, सायंकाळी केला तरी चालेल, केव्हाही करा. उपाय टोटका कसा करायचा आहे हे लक्षपूर्वक ऐका. हा उपाय करण्यासाठी तुम्ही जी चप्पल वापरता, पायतान वापरता किंवा सँडल वापरता त्याचा वापर करायचा आहे. या ठिकाणी बुटाचा वापर अजिबात करायचा नाही हे लक्षात ठेवा. आपण चप्पल किंवा सँडल घ्यायची आहे आणि डाव्या पायात जी चप्पल किंवा सँडल घालतो ती घेऊन त्याच्या खालच्या बाजूला पालथी करा आणि काळ्या शाईने, काजळाने, मार्करने किंवा काळ्या पेनाने हे दोन शब्द लिहायचे आहेत. ते कोणते ते पहा. तत नाश 777 666 आणि शत्रूचे नाव लिहायचे आहे. तत नाश 777 666 शत्रूचे नाव. तुमची भाषा आहे त्या भाषेत लिहायचे आहे. त्यानंतर ती चप्पल आपण डाव्या हातात घ्यायची आहे आणि शत्रूच्या नावाकडे पाहायचे आणि ती चप्पल मी जो शब्द उच्चार करणार आहे तो उच्चार करून शत्रूचे नाव घेऊन जमिनीवर रगडायची आहे. शत्रूचे नाव घ्या. शत्रूचे नाव अमुक असे आहे तर अमुक असे म्हणून तत नाश अमुक तत नाश असे 3 वेळा उच्चारायचे आहे. त्यानंतर ती चप्पल 3 वेळा जमिनीवर मारायची आहे. त्यानंतर त्या चप्पलला रगडायचे आहे. खालचे जे नाव पुसेल याची चिंता करायची नाही, ते खराबच करायचे आहे.
तुमचा पूर्ण द्वेष, तुमचा राग, तुमच्यावर जितका अन्याय केलेला आहे, त्रास दिलेला आहे, तो सर्व राग त्या चपलेवर काढायचा आहे, जमिनीवर रगडायची आहे. नंतर पुन्हा एकदा ती चप्पल, पायतान, सँडेल पालथी घालून तुम्ही तुमचं बाकीचं काम करू शकता. ती चप्पल, सँडेल, पायतान आपण त्याच ठिकाणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आपण त्या चप्पलला, सँडेलला किंवा पायतानला नेहमीप्रमाणे नित्य नियमाप्रमाणे वापर करू शकतो. पण त्या दिवशी ती चप्पल, पायतान किंवा सँडल वापरायची नाही. लक्षात ठेवा, सर्वात प्रथम डाव्या पायातली चप्पल, सँडेल किंवा पायतान याचाच वापर करायचा आहे. जसजशी तुमची चप्पल, सँडेल किंवा पायतान वापराल, जसजशी ती घासेल, त्यावरती जसजसा प्रेशर पडेल, ती रगडेल, तेवढ्याच तुमच्या शत्रूच्या जीवनामध्ये यातना होतील, शत्रू नरकवास भोगेल. आपल्यावर जितका त्रास दिलेला आहे त्याच्या हजार पटीने त्याला त्रास होईल. ही विद्या 100% कारगर आहे. मित्रांनो, अत्यंत प्रभावशाली शत्रुपीडा, शत्रुबाधा यापासून मुक्ती प्रदान करणारा हा उपाय आहे. कृपया याचा दुरुपयोग करू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे उपाय टोटके आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचवता येतील. धन्यवाद.
तसेच महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची सूचना, मी जे काही व्हिडिओ बनवतो, जी काही माहिती सांगतो ती काही लोकांना पटते, काही लोकांना पटत नाही. काही लोके आस्तिक असतात, काही लोके नास्तिक असतात, काही लोके अंधश्रद्धा असेही मानतात. पण काही लोकांसाठी ज्यांच्यावर खरोखरच त्रास होत आहे अशा लोकांसाठी मी हे काही व्हिडिओ बनवत आहे. ज्यांना कोणाला असल्या अंधश्रद्धा वाटत असतील त्यांनी कृपया करून हे व्हिडिओ पाहू नयेत. पण ज्यांना खरोखरच त्रास होत आहे, करणी बाधा, अमावस्या पौर्णिमा त्रास, शत्रुपीडा यासारख्या अनेक त्रासांवर ग्रासलेले असतात, त्यांच्यासाठी मी अत्यंत कारगर असे उपाय टोटके घेऊन येत आहोत आणि याचा प्रभाव 100% पडतो. अनेक लोकांचे मला फोन येतात, या प्रभावामुळे मला खूप प्रभाव झालेला आहे, फरक पडलेला आहे. तर माझे हे व्हिडिओ अत्यंत प्रभावशाली असतात, माहितीपूर्वक असतात. त्यामुळे ज्यांना ज्यांना हे व्हिडिओ पडतात त्यांनी अवश्य आणि अवश्य हे प्रयोग टोटके करा. धन्यवाद.